नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पेण शहरात ईद-ए-मिलाद सण उत्साहात साजरा. पेण मुस्लिम बांधवांकडून संपूर्ण शहरात जुलूस काढण्यात आला. इस्लाम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांचा आज जन्मदिवस असल्याने संपूर्ण जगात ईद-ए-मिलाद हा सण साजरा होत असताना पेण शहरात सुद्धा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी पेण शहरातील खान मोहल्ला, महावीर मार्ग, कसाई मोहल्ला, बाजारपेठ असा संपूर्ण शहरात जुलूस काढण्यात आला. यावेळी जुलूसमध्ये मौलाना हैदर अली, मौलाना फारुखन, मौलाना अन्सार, मौलाना मंसूर तर पोलीस शांतता कमिटीचे फैयाज मुजावर, भाऊ मुजावर, हाफिज गुलजार, झेन नाईक, साकिब मुजावर, नावेद खान, उवेश खान, दानिश पठाण, साजन तांडेल, मुजीब नाईक, शहीद पठाण, मुद्दूशेठ अखवारे आदींसह DYSP Jalinder Nalkul, police निरीक्षक संदीप बागुल, माजी नगरसेवक संतोष पाटील, शांतता कमिटीचे सदस्य पत्रकार राजेश कांबळे, संजय गायकवाड तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. City India retake.
आजचं जो महत्त्व आहे, ईदचं महत्त्व आहे की मोहम्मद साहेबांचा जन्मदिवस ही आजचा आणि वफाचा दिवस, म्हणजे आज त्यांचा वफाचा दिवस पण आजचा आहे. आणि आज जो आहे मोहम्मद पैगंबरांचा जन्म झाला आणि पुऱ्या जगामध्ये पुऱ्या जगाला स्वातंत्र्य आणि समता, बंधुता निर्माण करण्यासाठी एक मोहम्मद पैगंबरांनी घेतलेली चळवळ आणि ह्या चळवळीचं कारण म्हणजे एकच आहे, तर त्यासाठी ही ईद उल मिलाद नबी म्हणून मनवला जातो.
आज ईद ए मिलादच्या निमित्ताने आम्ही पेणकर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व लोक ईदच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे जमा झालेलो आहोत. आणि त्या महापुरुषाला, मोहम्मद पैगंबरांना सद्भावनाप्रती त्यांच्याप्रती चांगल्या मताने आम्ही इथं हजर झालेलो आहोत आणि त्यांना ह्या कार्यक्रमासाठी सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही इथं शुभेच्छा देतो.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.